वास्तुशास्त्रानुसार घरापुढे कोणती झाडे लावावी, कोणती झाडे लावू नयेत? पपई दारात नसावी, संतती व संपत्तीचे नुकसान होते. अंगणामध्ये तुळशी नक्की असावी, परंतु ती थेट दरवाजासमोर नसावी, त्याने द्वारवेध निर्माण होतो. घराशेजारी काटेरी झाडे लावू नयेत. गृहकलह, अशांती, शत्रुभय निर्माण होते. परंतु गुलाब आणि कोरफड घराशेजारी चालते. कोरफड घराच्या उत्तर दिशेस असावी. लक्षात घ्या श्रोते हो, अतिशय महत्त्वाची माहिती मी तुम्हाला सांगत आहे. वास्तुशास्त्रानुसार ही माहिती असणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला फक्त 2 जणांना शेअर करा, जेणेकरून हा व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचेल. गुलाब आणि कोरफड ही दोन रोपटी वाईट शक्तींपासून घराचे संरक्षण करतात अशी मान्यता आहे. ज्या झाडातून चीक निघतो अशी झाडे घराभोवती लावू नयेत. पिंपळाचे झाड शक्यतो घराजवळ नसावे, असेलच तर घराच्या पश्चिमेला असणे फलदायक असते. पिंपळ घराच्या पश्चिम दिशेला असेल तर सर्व प्रकारच्या वाईट वृत्तींपासून घराचे रक्षण करते ते झाड पिंपळ. ज्यांना मुलबाळ होत नाही त्यांनी अश्वत्थ प्रदक्षिणा म्हणजेच पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा घालाव्यात. वास्तुशास्त्रामध्ये शमीचे रोपटे अत्यंत शुभ मानले जाते. शमीच्या रोपट्याची पूजा केल्याने आयुष्य, आरोग्य व ऐश्वर वाढते, तसेच आपल्या मनातील इच्छा लवकर पूर्ण होतात. घराच्या आग्नेय दिशेस लाल फुल येणारी झाडे लावू नयेत, त्याने अनेक त्रास आपल्याला वाढू शकतात. लक्षात घ्या श्रोते हो, पुन्हा एकदा सांगत आहे, वास्तुशास्त्रानुसार घरापुढे कोणती झाडे असावीत, कोणती झाडे लावावीत याविषयीची माहिती मी तुम्हाला या खास व्हिडिओत देत आहे. घराभोवती काटेरी कुंपण असू नये. घराची बाग उत्तरेस किंवा पूर्वेस असावी. पाण्याचे कारंजे ईशान्य, पूर्व किंवा उत्तरेस असावे. घराच्या भिंतीवर वेली जाऊ देऊ नयेत. लक्षात घ्या, भरपूर महत्त्वाची माहिती आहे. बरेच जण झाडांवर, घरांवर वेली जाऊ देतात, तर तसे करू नका. ज्या घराभोवती केळी, बोर, बाभूळ, महालुंग ही झाडे असतात त्या घराची प्रगती खुंटते. घरासभोवती कडुलिंब लावल्यास घरातील व्यक्तीचे आरोग्य चांगले राहते. वायू प्रदूषणापासून देखील बचाव होतो. घराभोवती रक्तचंदन आणि गुंजेचे झाड लावणे खूप शुभ समजले जाते. याने घरात सकारात्मक ऊर्जा म्हणजेच पॉझिटिव्ह एनर्जी प्रवेश करते. नागकेशर, पांढरा चाफा आणि बेल ही झाडे घरापुढे अवश्य लावावी. या झाडांजवळ बसून साधना केली तर मन प्रसन्नच होते. घराच्या आवारात नारळाचे झाड लावणे अत्यंत शुभ मानले गेले आहे. नारळाचे झाड लावण्यासाठी पश्चिम आणि दक्षिण या दिशा शुभ समजल्या जातात. लक्षात घ्या, नारळाचे झाड आपण प्रत्येकाने पश्चिम आणि या दक्षिण दिशेला अवश्य लावावे. फणसाचे झाडसुद्धा घराजवळ आपण लावू शकता, ते घराच्या दक्षिणेला लावा. लक्षात घ्या.
कोणत्याही झाडाची घनदाट सावली पूर्व किंवा उत्तर बाजूने आपल्या घरावर पडू नये, हा एक दोष मानला जातो. लक्षात घ्या, झाडांची घनदाट सावली जर पूर्व किंवा उत्तर बाजूने आपल्या घरावर पडत असेल तर पडू देऊ नका. घराभोवती लावण्यासाठी काही झाडे शुभ असतात, त्यांची नावे तुम्हाला सांगत आहे मी. नारळ, बेल, हिरडा, देवदार, प्लक्ष, चंदन, अशोक, पुन्नाग, नागलता इत्यादी झाडे आपण घराभोवती लावू शकता. ही झाडे शुभ आहेत. प्लॉटमध्ये आपल्या रुईचे झाड लावू नका. प्लॉटच्या एका दूर कोपऱ्यात जिथे कुणीही सहजासहजी जाऊ शकणार नाही तिथे आपण लावायचेच असेल तर लावू शकता. रुईचे म्हणजे अर्काचे झाड. अविवाहित तरुण मनुष्याचा मृत्यू झाल्यास त्याचे रुईच्या झाडाबरोबर लग्न लावतात, याला अर्कविवाह असे म्हणतात. त्यानंतरच तरुणाचा दहन संस्कार होतो. त्यामुळे हिंदू धर्मशास्त्रात रुईचे झाड वास्तू शेजारी असणे हा एक दोष मानला गेला आहे. अशोक वृक्ष घराच्या उत्तरेला असल्यास मालकाचे आरोग्य व पैशापाण्याची स्थिती चांगली राहते, दुःख त्रास होत नाहीत. घरात बेलफळ आणून ठेवावे, 1-2 आठवड्यांनी ते बदलावे, त्याची पूजा अर्चा करण्याची गरज नाही. घरात सुख समृद्धी नांदते. लक्षात ठेवा, घरात एक आपण बेलफळ आणू शकता दर आठवड्याला. घराभोवतालची झाडे शक्यतो माघ व भाद्रपद या महिन्यात पुनर्वसू, अनुराधा, हस्त, उत्तरा फाल्गुनी, उत्तराषाढा, स्वाती आणि श्रावण या नक्षत्रांवर कापावीत. लक्षात घ्या, कोणत्या नक्षत्रांवर कापायचे आहेत त्याची माहिती सांगितली आहे. आंबा, सागवान, नारळ अशी उंच वाढणारी झाडे शेताच्या पश्चिम व दक्षिण भागात लावावीत, फायदा होतो. औदुंबर, वड, पिंपळ अशा वृक्षांची मुळे जमिनीला समांतर वाढून स्वतःच्या आकाराच्या 100 पट खोल जाऊन पुष्कळ जलसंग्रह करतात. म्हणून या वृक्षांच्या शेजारी विहीर खणावी, हमखास पाणी लागते. लक्षात घ्या, औदुंबर, वड, पिंपळ या झाडांच्या शेजारी आपण विहीर खांदली तर हमखास पाणी लागेल. घरात सतत सतत उजेड असावा, त्यामुळे वाईट शक्ती घरात प्रवेश व वास करत नाहीत. संध्याकाळी किंवा रात्री बाहेर जाताना घरात पूर्ण अंधार कधीही करू नये. बऱ्याच जणांना सवय असते की कुठे बाहेर चालले तर बटणं दाबले आणि अंधार केलाय आणि कुलूप लावून गेले, तर तसं करू नका. एखादा छोटा लाईट, झिरोचा बल्ब आपण लावू शकता. तर अशा प्रकारे होतो या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगदी थोडक्यात पण अशी छान अशी माहिती सांगितली आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. एक छोटीशी विनंती आहे की व्हिडिओला जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या Marathi Bhakti परिवाराचे सदस्य व्हा. लवकरच आपले 1 लाख सबस्क्रायबर पूर्ण होत आहेत. ज्या श्रोत्यांनी चॅनलला सबस्क्राईब केले आहे त्यांचे मी मनापासून आभार मानतो. असाच सपोर्ट करत राहा, मी तुमच्यासाठी माहितीशीर व्हिडिओ बनवतच राहील. भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.